NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहाद्यात महसूल सप्ताहाची रंगतदार सुरुवात, उत्कृष्ट कर्मचाऱ्यांचा गौरव. कोंडाईबारी घाटात भीषण अपघात, ट्रकाखाली सापडून महिला गंभीर जखमी. जी. एस. विद्यामंदिर वडाळी येथे लोकमान्य टिळक पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. श्रीखेड गावकऱ्यांची तहसील कार्यालयात धडक, रेशनच्या मनमानीविरोधात कारवाईची मागणी. विकासरत्न सरकारसाहेब रावल यांच्या वाढदिवसानिमित्त dondaicha येथे कॅम्पस ड्राईव्ह यशस्वीरित्या पार. लाडकोरबाई प्राथमिक व माध्यमिक शाळेत लोकमान्य टिळक पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. आता सविस्तर बातम्या. तालुकास्तरीय महसूल दिन आणि महसूल सप्ताह 1 ऑगस्ट रोजी आमदार राजेश पाडवी यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात सुरू झाला. या निमित्ताने महसूल विभागातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. आमदार पाडवी यांनी महसूल विभागाच्या तत्परतेचे कौतुक करताना म्हटले की आपत्ती व्यवस्थापन असो, निवडणूक असो किंवा तातडीचे काम, महसूल विभाग नेहमीच सज्ज असतो. इतर विभागांसोबत समन्वय साधत हा विभाग उल्लेखनीय कामगिरी करतो. 1 ते 7 ऑगस्ट दरम्यान साजरा होणाऱ्या महसूल सप्ताहात नागरिकांसाठी दाखले वाटप, जनजागृती शिबिरे, शासकीय योजनांची माहिती आणि महसूल दूतांचे प्रशिक्षण अशा लोकाभिमुख उपक्रमांचे आयोजन होणार आहे. या कार्यक्रमाला तालुक्यातील वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमांमुळे शासन आणि नागरिकांमधील विश्वास अधिक बळकट होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
वर्षी आपण 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या कालावधीत shahada तालुक्यात महसूल सप्ताह साजरा करणार आहोत आणि त्या 7 दिवसात आपण वेगवेगळे शासनाचे उपक्रम राबविणार आहोत. 1 ऑगस्टला आपण तालुक्यात जे अधिकारी कर्मचारी उत्कृष्ट काम करणार आहोत त्यांचा गुणगौरव या ठिकाणी करणार आहोत. त्याच पद्धतीने maharashtra जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 155 चे जे प्रकरणं ऑफलाईन येत होते ते ऑनलाईन स्वीकारून त्याबाबत पुढील आदेश आपण पारित करणार आहोत. दिनांक 2 ऑगस्ट रोजी आपण ज्या सरकारी जमिनीवर निवासी प्रयोजनार्थ जे अतिक्रमण झाले असेल त्याची यादी तयार करून पुढील कार्यवाही आपण करणार आहोत. 3 ऑगस्टला आपण या ठिकाणी जे पानंद रस्ते असतील, शिवरस्ते असतील, या ठिकाणी ते अतिक्रमण मुक्त केलेले आहेत, त्यांच्या दुतर्फा वृक्ष लागवडीचा आपण कार्यक्रम घेणार आहोत. 4 ऑगस्टला आपण छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत आपले जे 10 मंडळ आहेत या 10 मंडळात विविध दाखले तसेच विविध विभागांचे जे काही इतर प्रमाणपत्र देण्याचा कार्यक्रम आपण घेणार आहोत. 5 तारखेला आपण DBTL जे संजय गांधी योजनेचे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांच्या DBTLच्या ज्या काही DBTबाबत ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी आपण कार्यक्रम घेणार आहोत. 6 तारखेला आपण शासकीय जमिनीवर ज्या शेतकऱ्यांनी किंवा ज्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे त्याबाबतचं आपण कारवाई करून ज्या ठिकाणी शर्तभंग झालेला असेल त्याबाबत देखील कारवाई करणार आहोत. आणि 7 तारखेला आपण एम सँड जे कृत्रिम वाळू आहे याबाबत जे नवीन धोरण झालं आहे याबाबत जनजागृती करणार आहोत. आणि यात एक नवीन मुद्दा ॲड करतो की आपण यासाठी महसूल विभागासोबतच आपण जे कॉलेजचे युवक युवती आहेत यांना महसूल दूत म्हणून आपण सोबत घेऊन शासनाच्या योजनांबाबत त्यांना 2 ऑगस्टला या ठिकाणी प्रशिक्षण देऊन लोकांपर्यंत शासनाच्या योजना पोहोचवण्यासाठी त्यांची देखील आपण मदत घेणार आहोत. आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती करतो की ज्या महसूल विभागाच्या योजना आहेत किंवा इतर विभागाच्या योजना आहेत या 1 ते 7 ऑगस्टच्या महसूल सप्ताह कार्यक्रमाअंतर्गत आपण या ठिकाणी त्यांचा लाभ घ्यावा एवढंच बोलतो.
Bureau report, NDT news. Navapur तालुक्यातील कोंडाईबारी घाटातील महामार्ग पोलीस चौकीसमोर उभ्या ट्रकांमुळे बुधवारी रात्री भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत गीताबाई मालचे गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने nandurbar जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. सुरतच्या कीमकडे जाणाऱ्या दुचाकीस्वार हिलाल मालचे व मागे बसलेल्या गीताबाई महामार्गावर पोहोचताच ट्रकांची रांग आडवी आली. बाजूने दुचाकी साईड पट्टीवर उतरवून परत महामार्गावर आणताना ती घसरली आणि मागून भरधाव वेगाने आलेल्या ट्रकने गीताबाईंच्या पायावरून धडक दिली. अपघातानंतर पोलीस व नागरिकांच्या मदतीने त्यांना तातडीने रुग्णवाहिकेतून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र रक्तस्राव जास्त असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नंदुरबारला हलविण्यात आले. या घटनेमुळे कोंडाईबारी घाटातील बॅरिकेड्स व उभ्या ट्रकांमुळे निर्माण होणारा गोंधळ पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. नागरिकांकडून वाहतूक व्यवस्थेतील ढिसाळपणावर तीव्र नाराजी व्यक्त होत असून तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली जात आहे. Bureau report, NDT news. GS Vidyamandir कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय वडाळी येथे थोर क्रांतिकारक लोकमान्य टिळक पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. बुद्धिबळ स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा या मुख्य आकर्षण ठरल्या. इंग्रजी, हिंदी आणि मराठी भाषेत विद्यार्थ्यांनी दर्जेदार भाषणे सादर करून उपस्थितांचे कौतुक मिळवले.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य SD Bhoi होते. पर्यवेक्षक VR Patil, सर्व शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांना व्यसनमुक्त राहण्याचे, शाळेचा परिसर स्वच्छ ठेवण्याचे व वाणी शुद्ध ठेवण्याचे आवाहन केले. Bureau report, NDT news. Shahada तालुक्यातील श्रीखेड येथील रेशन दुकानदाराकडून धान्य वितरणात अनियमितता होत असल्याच्या आरोपावरून गावातील महिला व पुरुषांनी तहसील कार्यालयात धाव घेतली. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून लाभार्थ्यांना योग्य प्रमाणात धान्य मिळत नाही. काहींना धान्य मिळाले तरी ते युनिट निहाय नसल्याचे आरोप करण्यात आले. श्रीखेडमध्ये 200हून अधिक कार्डधारक असून सुद्धा महिन्यातून फक्त एकाच दिवशी रेशन वाटप केले जाते. त्यामुळे महिलांना पहाटेपासून रांगेत उभे राहावे लागत असून नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या मनमानी कारभाराला आळा घालण्यासाठी श्रीखेड येथील रेशन दुकानाचा परवाना रद्द करून कुरंगी येथील रेशन दुकानाला जोडण्याची मागणी यावेळी नागरिकांनी केली. Bureau report, NDT news. Shri Jaykumar Rawal institute of technology Dondaicha येथे स्वोद्धारक विद्यार्थी संस्थेचे अध्यक्ष विकासरत्न सरकारसाहेब रावल यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित विशेष कॅम्पस ड्राईव्ह उत्साहात आणि यशस्वीरित्या पार पडला. राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तसेच धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनाखाली 2 ऑगस्ट रोजी हा उपक्रम पार पडला. या कॅम्पस ड्राईव्हमध्ये डिप्लोमा इलेक्ट्रिकल व ENTC शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी सुझलॉन एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची भरती प्रक्रिया घेण्यात आली. हा उपक्रम संस्थेचे सहसचिव RT Girase यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DM Patel, तंत्रनिकेतनचे उपप्राचार्य KD सोनार यांच्यासह सर्व प्राध्यापक उपस्थित होते. अनेक विद्यार्थ्यांची निवड होऊन रोजगाराच्या संधी निर्माण झाल्याने विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. या यशस्वी आयोजनाबद्दल संस्थेचे सचिव CN Rajput, सहसचिव DN Jadhav, तंत्रनिकेतनचे प्राचार्य MD Patil व अभियांत्रिकी महाविद्यालयाचे उपप्राचार्य BD Girase यांनी समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक RP Chaudhari यांनी केले. Bureau report, NDT news. Ladkorbai प्राथमिक व माध्यमिक शाळेत लोकमान्य टिळक पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने विद्यार्थ्यांनी वक्तृत्व, चित्रलेखन व निबंध स्पर्धेत उत्स्फूर्त सहभाग घेतला. बालवर्गातील चिमुकल्यांच्या वेशभूषा सादरीकरणाने कार्यक्रमाला रंगत आली. गीतगायनाने वातावरण भक्तिमय झाले. विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिकांसह शिक्षक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षकांनी लोकमान्य टिळक व अण्णाभाऊंच्या विचारांचे आजच्या पिढीसाठी महत्त्व सांगत विद्यार्थ्यांचे कौतुक केले. Bureau report, NDT news.